लोपामुद्रा महोत्सव सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार सांस्कृतिक कार्य संचालनालय, Maharashtra शासन द्वारा सायन्स कोर मैदान अमरावती येथे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम राबविणार आहेत. अकरा मार्च ते वीस मार्च पर्यंत प्रत्येक राज्यांचे लोकनृत्य व सांस्कृतिक कार्यक्रम राहणार आहे. या महोत्सवामध्ये अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ द्वारा सर्वांचे आरोग्य चांगले राहावे व योगाचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून एक योग प्रात्यक्षिकाचे सुंदर सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय योग शिक्षक महासंघाच्या अध्यक्षा प्रियंका गोवारे, उपाध्यक्ष मनीष देशमुख, महासचिव उज्ज्वला सुरजे, संघटन सचिव निलेश चौधरी व सदस्य वृषाली तायडे उपस्थित होते. योग प्रात्यक्षिक कार्यक्रमाची सुरुवात अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ अमरावतीच्या अध्यक्षा प्रियंका गोवारे यांनी आपले योगबद्दल मार्गदर्शन करून केले. योग आपली धरोहर आहे आणि योग पाच हजार वर्षापासूनच आपल्या संस्कृतीमध्ये आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत योगाला स्थान देण्यासाठी प्रयत्न केले आहे. योगचा इतिहास खूप जुना आहे. योगमध्ये संपूर्ण आरोग्याकडे लक्ष दिले जाते. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, बौद्धिक योगद्वारे व्यक्ती शारीरिक, मानसिक तणावापासून दूर राहू शकतो. जास्त खर्च न करता शरीराला स्वस्थ ठेवू शकतो. नियमित योगामुळे क्रोध, भय, राग व बरेच आजार दूर होतात, असे मार्गदर्शन प्रियंका गोवारे यांनी केले. त्यानंतर उज्ज्वला सुरजे, निलेश चौधरी आणि वृषाली तायडे यांच्याद्वारे सूर्यनमस्कार व भूमिशिरासन, नर्तकासन, चक्रासन, भुजंगासन, शीर्षासन या आसनाचे प्रात्यक्षिक एक लयमध्ये सादर झाले. योगाभ्यासमध्ये नियमित अभ्यासाला महत्त्व दिले आहे आणि प्रयत्नामुळे कधीच नैराश्य मिळत नाही हेच लक्षात ठेवून हेच लक्षात ठेवून सम्यक हा फक्त बारा वर्षाचा असून त्याने चक्रासन, धनुरासन, पूर्ण भुजंगासन या आसनामध्ये स्थिर राहून सादरीकरण केले. वैभव येरणे, हरीश धुडे, संकेत पवार यांनी मिळून हनुमानासन, भूमासन, चक्रासन सारखे आसन सहज करून दाखविले. सर्व उपस्थित प्रेक्षकांना योगाची जाणीव करून देणे व येणाऱ्या पिढीला योगाद्वारे आपल्या संस्कृतीला सांभाळून ठेवणे हाच उद्देश घेऊन या महोत्सवामध्ये योग प्रात्यक्षिक ठेवण्यात आले होते. Vidarbha news bureau, Amravati.